सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. शिक्षकांच्या अभावामुळे तोंडल ग्रामस्थांनी ठोकले शाळेला कुलूप, ठिय्या आंदोलन सुरू. पुरंदर तालुक्याच्या शेवटच्या टोकावरील तोंडल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकांच्या अभावामुळे शिक्षणाचा दर्जा खालावल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला असून आजपासून शाळेला कुलूप ठोकून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सातवीपर्यंत, या तालुक्यात सातवीपर्यंत शाळा असणारी ही एकमेव शाळा आहे आणि या ठिकाणी सातही वर्ग असून जवळपास चौऱ्याऐंशी पट या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आहे. परंतु या ठिकाणी या सात वर्गांना केवळ दोनच शिक्षक या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. तर आमची एक मागणी आहे की बाबा हे दोन शिक्षक या ऐंशी विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकतील का? त्यामुळे सर्वच पालक या ठिकाणी काळजीत आहेत आपल्या मुलांच्या भवितव्याविषयी. तर आमचं एकच मागणी आहे की या ठिकाणी शासनाने या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर शिक्षक उपलब्ध करून द्यावे. आज या ठिकाणी पालकांनी वीर किंवा न्हावी या ठिकाणी आपली मुलं शाळेसाठी घालण्याचा विचार केलेला आहे आणि त्यामुळे या शाळेची संख्या सुद्धा विद्यार्थ्यांची कमी होते. त्यामुळे ही शाळा बंद पडेल की काय अशी सगळ्या सगळ्या नागरिकांना काळ काळजी वाटते. खरं तर या ठिकाणी आम्ही वेळोवेळी मिटिंग घेतली, शाळा समिती असेल किंवा विस्तार अधिकारी असतील, केंद्र प्रमुख असतील, त्याबरोबर गट शिक्षण अधिकारी असतील, यांच्याशी आम्ही वेळोवेळी भेटलो, वेळोवेळी फोन करून शिक्षकांची मागणी केली, परंतु या ठिकाणी आम्हाला कुठलाही चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळालेला नाही. एक या ठिकाणी पदवीधर शिक्षक गट शिक्षण अधिकारी यांच्या मार्फत या ठिकाणी पाठवला, तो एकच दिवस या ठिकाणी आला, त्याने हे सगळं बघितलं आणि तो एकाच दिवसात गायब झाला. मग ही जर अशी अवस्था असेल तर आपण विद्यार्थी या ठिकाणी कसे घडणार? तर आमची सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की लवकरात लवकर शासनाने या ठिकाणी शिक्षक उपलब्ध करून द्यावा. आता जवळपास शाळा भरून दोन महिने झालेले आहेत, परंतु अजूनही शिक्षक उपलब्ध नाही. जर असंच चालू राहिलं तर या ठिकाणी नाईलाजाने सर्व शाळा बंद करून ही विद्यार्थ्यांना शेजारच्या शाळेमध्ये जावं लागेल. आणि खरं तर हे आमचं दुर्गम भागातील गाव असल्यामुळं एस टीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आणि मुलांना जवळपास रोजच पाच किलोमीटरची पायपीट करावी लागेल. या ठिकाणी पाचवीपर्यंत जवळपास पासष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, सहावी आणि सातवी या वर्गात अठरा विद्यार्थी उप शिक्षण घेत आहेत. खरं तर पाचवीपर्यंत शिक्षणपट बघितला तर संच मान्यतेनुसार तीन शिक्षक या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्यायला पाहिजेत आणि वरच्या वर्गासाठी एक पदवीधर शिक्षक उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते. आणि आम्ही या ठिकाणी शाळा समिती असेल, विस्तार अधिकारी यांच्याबरोबर मिटिंग घेतली. या मिटिंगमध्ये किमान विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून लोकवर्गणीतून एक शिक्षक देण्याचं सर्वानुमते ठरलं. आम्ही दुसऱ्या दिवशी या ठिकाणी बी एस सी ॲग्री झालेली एक मुलगी टीचर म्हणून अपॉइंट केली आणि विस्तार अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं की आपण एक आठ दिवसात दुसरा शिक्षक देण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करू, परंतु त्यांच्याकडून केवळ आश्वासनच मिळालं आणि मग कृ-, कृती मात्र कुठलीच झाली नाही. त्यामुळे सर्व पालकांनी आणि आम्ही गट शिक्षण अधिकारी सासवड यांना भेटून त्या ठिकाणी निवेदन दिलं, हात जोडून विनंती केली की बाबा तुम्ही या ठिकाणी आम्हाला शिक्षक उपलब्ध करून द्या, नाही तर आमची शाळा बंद पडेल. परंतु त्यांनी सुद्धा केवळ आश्वासन दिलं. त्यांना या शाळेला व्हिजिट करण्याविषयी आम्ही जरा विनंती केली, परंतु त्यांनी या ठिकाणी कुठली व्हिजिट केली नाही किंवा शिक्षक सुद्धा उपलब्ध करून दिला नाही. त्यामुळं सर्व पालकांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, शाळा समितीच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा एक निवेदन दिलं की बाबा तुम्ही जर शिक्षक उपलब्ध करून दिला नाही तर आमचा नाईलाज झालाय, आम्ही शाळेला टाळं ठोकू. आणि त्यानुसार आज आम्ही कृती केली. तर शिक्षण अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला शिक्षक उपलब्ध करून द्यावा, हीच मला सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शासनाला विनंती करायची.
आता आहे ना.
हा जिल्हा परिषद शाळा तोंडल ही आमच्या शाळा सातवी पण शाळा असून इथं पटसंख्या आपली चौऱ्याऐंशी आहे. किती? आणि शिक्षक मात्र दोनच आहेत. पण आपल्या तालुक्यामध्ये असं बघितलं असता म्हणजे काजरी केंद्रामध्ये किंवा तिकडं जेजुरी केंद्रामध्ये जिथं दोन मुलं तिथं दोन शिक्षक आहेत, जिथं सात मुलं तिथं दोन शिक्षक आहेत. आणि काही ठिकाणी पदवीधर आमच्याकडे अठरा मुलं असताना तिथं एकही शिक्षक नाही. तर असा विषय झाला की अन्याय हा आमच्या गावावरती अन्याय आहे. आम्ही वेळोवेळी जाऊन ऑफिसला चर्चा केली, गट अधिकारी संघ संघ त्यांच्या संघ, पण त्यांनी काय केलं, आम्हाला आज देऊ शिक्षक, उद्या देऊ शिक्षक, एक एक पदवीधर शिक्षक आमच्याकडे एक दिवस आला फक्त हरसरोने, आणि तिथं शिक्षक आमच्याकडे आला नाही. तरी आम्हाला पदवीधर शिक्षण मिळायला पाहिजे. जर शिक्षण नाही मिळालं तर आम्ही शाळा बंद ठेवू शिक्षक मिळतो. हे आमचे ग्रामस्थ म्हणणं आहे, सर्वांचं म्हणणं आहे, आमच्या मुलांचं मत आहे.
मी श्यामराव वनवे, तोंडलगावचा रहिवासी असून अ, वि- विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन आहे मी. तर आमचं एकच म्हणणं, आमच्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या वतीने एकच म्हणणं आहे, गावची शाळा सातवीपासून पूर्वीपासून शाळा आहे. आज जुनं गाव वर आल्यापासून सातवी शाळा आहे. तिथं भ- भरपूर मुलं चांगली शिकली, घडली, आधी अधिकारी झाली. आम- आत्ताच्या पट बी चांगल्या लो- मुलांचा आहे. फक्त लोकांचं काय म्हणणं आहे की तुम्ही शिक्षक का देत नाही? आज अ, काय काय ठिकाणी अ, दहा आणि वीस मुलं तुम्ही दोन दोन चार चार शिक्षक देत आहे आणि इथं पट चांगला असून तुम्ही अ, आमची प- दोन शिक्षकांची मागणी आहे, एक पदवीधर शिक्षक असावा. बाहेर आज मुलं कारण असताना त्यांना एस टी मिळत नाही, अ, जायचं यायची अडचणी, ॲक्सिडेंट होत्यात. त्यामुळे ब- पालकांचं बी म्हणणं आहे की आम्हाला शिक्षक इथं चांगला मिळाला तर आम्ही तिथं घालू. मग आमचं एकच म्हणणं आहे की तुमच्या तहसील मॅडम सांगा, बीडीओ मॅडम सांगा, काही करून आम्हाला लवकरात लवकर शिक्षक द्या, नाहीतर आम्ही रस्ता रोको करू. शाळा तर आम्ही कु- कुलपं ठोकलेली शाळेला. आणि पूर्ण शिक्षकांना बी सांगा, तुम्ही सुद्धा या शाळेत हजर राहू नका. मुलांना बी सांगितलं तुम्ही शाळेत जाऊ नका, काय नका, लवकरात लवकर तुम्ही सोय करावी, एवढंच आमची मा- मागणी आहे.